नमस्कार, Sangita's Kitchen मध्ये आज मी बनवते ShevBhaji. शेवभाजीसाठी काय काय साहित्य लागतं ते आपण बघू. इथं मी चार छोटे कांदे घेतलेले, एक छोटी वाटी खोबरं, 1 ते 1.5 चमचा पांढरे तीळ, धने घेतलेले 1 चमचा, थोडासा लसूण, 7-8 लसणाच्या पाकळ्या आहेत, कढीपत्ता, कोथिंबीर, 2 टोमॅटो, 1 चमचा बेसन पीठ, 2 ते 2.5 चमचे काळा मसाला आहे, हिंग, हळद, अर्धा चमचा जिरे आणि भाजीसाठी शेव. भाजीसाठी नाही तर मी कांदे गॅसवरती भाजून घेते. आता इथं मी 4 ते 5 कांदे ना गॅसवरती चांगले भाजून घेतलेले आहे. आता कढई ठेवते. कढई तापली का कढईमध्ये तेल टाकून घेऊ. त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे खोबरं आहे. खोबरं आपल्याला चांगलं 2-1 मिनिट भाजून घ्यायचंय तेलामध्ये. त्याच्यामध्येच आहे ना आपल्याला 1 चमचा पांढरे तीळ, 1 चमचा पांढरे तीळ, धने आणि लसूण सर्व परत परतून घ्यायचं. कढीपत्ता मी त्याच्यातच परतून घेतला. हे चांगलं तेलात परतून झालेलं आहे. आता खाली काढून घेऊ, मिक्सरला दळून घेऊ. आता नाही तर मी 2 टोमॅटो फोडी करून घेतल्या, त्याची मिक्सरला बारीक पेस्ट करून घेते. टोमॅटोची पेस्ट तयार झालेली आहे. तसं मसाला पण आपला गार झालाय, तो पण मिक्सरला दळून घेते. दोन याच्यात करून घेते मी. ज्या कढईमध्ये खोबरं ते भाजलं होतं त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकून अर्धा चमचा जिरे, हिंग, हळद. या भाजीमध्ये ना आपल्याला लाल मिरची नाही वापरायची. टोमॅटोची पेस्ट पण टाकून घेतली. टोमॅटोची पेस्ट चांगली परतून झाल्यानंतर आपल्याला 1 चमचा बेसन पीठ टाकायचंय. बेसन पीठ पण टाकल्यावर आपल्याला एक मिनिट चांगलं परतून घ्यायचं.
त्याच्यामध्ये हा 2 ते 2.5 चमचे काळा मसाला घेतलेला आहे, तो सर्व टाकून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये ना मी लाल मिरची नाही वापरत आहे. मग काळ्या मसाल्यातली शेवभाजी खूप टेस्टी लागते नुसता मसाला वापरल्यावर. मसाला टाकून 1-2 मिनिटं चांगलं परतलं, तेल सुटल्यावर जे वाटण केलेले ते आपण याच्यात टाकून घेऊ. वाटण टाकल्यावरही चांगलं परतून घ्यायचे तेलामध्ये. वाटण परतत असताना त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचंय. मसाला परतत असतानाच मी गरम पाणी ठेवलेले, कारण शेवभाजीमध्ये कोणत्याही मसाल्याच्या भाजीत गरम पाणी टाकल्याने भाजीची चव छान येते. इथं मी पाणी टाकून घेते. भाजीला आहे ना आपल्याला 2 ते 3 मिनिटं चांगली उकळी येऊन द्यायची. भाजीला उकळी आली त्याच्यामध्ये ना मी आता शेव टाकून घेते. भाजीला उकळी आल्यावरती गॅस बंद करून द्यायचा आणि मग शेव टाकायचे आपल्याला. शेव टाकून झाली, आता वरून कोथिंबीर. तयार आहे आता इथं शेवभाजी. कशी वाटली आजची रेसिपी? रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत बाय.